ॐ गङ्गणपतये नमः. ॐ गङ्गणपतये नमः. ॐ गङ्गणपतये नमः. ॐ गङ्गणपतये नमः.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सूर्योदय फाउंडेशनच्या वतीने आज मोफत श्रवण यंत्र देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी फडके हॉलला आयोजित केला. आज जवळजवळ 314 रुग्णांना हे मोफत श्रवण यंत्र आपण दिले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आरोग्य विभागाच्या माध्यमातून वेगवेगळ्या चॅरिटी ट्रस्टला बरोबर घेऊन व शासनाच्या मदतीने हजारो रुग्णांना वेगवेगळ्या त्यांना आवश्यक असणाऱ्या सुविधा ह्या आपल्या माध्यमातून दिल्या जातात आणि आजसुद्धा तोच कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतो आहोत. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले देव तिथेच ओळखावा, हा जो तुकाराम महाराजांची जी आपल्याला गाथा आपण ऐकतो त्या अनुषंगाने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आरोग्य विभाग त्या माध्यमातून काम करत आहेत. त्याचे व्यवस्थापक राजेंद्र परदेशी व आमचे सगळा स्टाफ त्या अनुषंगाने सातत्याने रोज आमच्या कॅम्पसमध्ये लोकांना त्यांच्या गरजा ज्या आहेत मोफत ऑपरेशनपासून सगळ्या गोष्टी आपण त्यांना पुरवतो आपल्या माध्यमातून. आज मी ह्या आपल्याला आव्हान करतो, ज्या कोणाला आवश्यकता असेल त्यांनी ट्रस्टच्या ऑफिसला भेट द्यावी आणि आपल्याला आवश्यक ती मदत आपण घ्यावी. पुन्हा एकदा या सगळ्यांनी ज्यांनी सहभाग घेतला आणि ज्यांना गरज आहे त्या सगळ्यांची गरज भागवण्याचा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आरोग्य विभागाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू, एवढंच या निमित्ताने सांगतो. जय गणेश.
मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे.
हाऊसिंग डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन हडको आणि श्रीमंत दगडू हलवाई शेठ ट्रस्ट पुणे आणि ॲलिम्को यांच्या संयुक्त विद्यमाने 314 लोकांसाठी आज श्रवणयंत्र वाटपाचा कार्यक्रम हा होत आहे. या कार्यक्रमाची तपासणी मागच्या महिन्यात पुण्यामध्ये झाली होती. त्यामध्ये 314 ज्येष्ठ नागरिक हे तपासणी मशीनसाठी पात्र ठरले होते. त्या सगळ्यांनाच आज वाटपासाठी आपण इथे बोलवलेले आहे.
बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे.